उत्तरचे अध्यक्ष बाळासाहेब पाटील राऊनगावकर यांनी शहराच्या अतिशय मध्यवर्ती भागामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यालय काढले उत्तर भागातल्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या किंवा जनतेच्या आडी अडचणी सोडवण्यासाठी हे कार्यालय लोकांसाठी उपयुक्त ठरणार आहे त्यानिमित्तानं माझ्या या कार्यालयाला आणि बाळासाहेबांना खूप खूप शुभेच्छा आहेत या कार्यालयातून जनतेचे प्रश्न निश्चितपणानं सोडवल्या जाते अशी आशा मला या ठिकाणी आहे साहेब आता बोलताना मला की मैत्री कोण लढत आटळ आहे राष्ट्रवादी सोबत नारा दिलाय का असं आहे की तिन्ही पक्ष आम्ही जे युती महायुतीमध्ये काम करतो आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी सुद्धा हे स्टेटमेंट दिलंय की आपली सोबळाची तयारी ठेवा त्या ठिकाणी शक्य नाही तिथं स्वतंत्र सोबळावर लढायचं आदरणीय दादाची पण तीच भूमिका आहे एकनाथ शिंदे साहेबांची तीच आहे आणि नांदेड मधला सगळ्यांचं मला असं वाटतं की राष्ट्रवादीला सोहळा लढावं लागेल आणि त्यासाठी तयारी करण्याची गरज आहे काल अशोक चव्हाण काही लोकांना माझं नाव घेतल्या तीच परिस्थिती उलटी आहे की काही लोकांना माझं नाव घेतल्याशिवाय आता नाही वडाली वडिलांच्या पुण्यामुळे काही लोकांना संधी मिळाली आणि आता माझ्यावर टीका करून संधी मिळवण्याचा हो प्रयत्न आहे म्हणून याला मी फारसं महत्त्व देत नाही काही प्रत्येक ठिकाणी असे बगल बच्चे सोडायची सवय लागली छोट्या छोट्या कार्यकर्त्याच्या मध्ये भांडणं लावायची सवय लागली आणि छोट्या कार्यकर्त्यांनी एखाद्या मोठ्या कार्यकर्त्याच्या बद्दल टीका करायला लावायची सवय मंडळी करतात तर त्याच्यातून आपलं स्वतःच हित साधताय सगळी जनता ओळखून आहे आता कोणी त्यांचं नाव घ्यायची इच्छा नाही लोकांच्या मनामध्ये आणि ते स्वतः सांगतायत की बाबा असं झालं तर लोकांनी म्हणलं पाहिजे मी ज्यांना निवडणुकीत हरवलंय त्यांना माझं मी त्यांचं नाव घ्यायची काही आवश्यकता नाही ना कोण ना। सरस कोणापेक्षा हे सगळ्या जनतेने ठरवून दिले आहे त्यांना आरोप प्रत्यारोप सुरु आहे तुमच्या असतील आगामी स्थानिक स्वराज्य निवडणुकीच्या अनुषंगाने तुमची लढाई भाजप सोबत हो आहे का महाविकास सोबत नाही विषय असा आहे की महायुतीमध्ये मैत्री पूर्ण शेवटी नेतृत्वानं सांगितलेला आदेश मांडणारा मी कार्यकर्ता आहे पक्षापेक्षा मी मोठा नाही पण पक्षापेक्षा कोणी मोठं समजत अशी तर त्याला उत्तर देणं हे माझं काम आहे आणि मी सक्षम आहे तेवढ्या गोष्टीसाठी तेच करत आलो आजपर्यंत आपलं नाही झोपणार नाही हे जे ब्रिज आहे तेच घेऊन चालू आहे